बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
कर्जत तालुक्यातील शिंदे गावात जे घडलं ते केवळ एक खून नाही, तो आहे नात्यांचा, पैशांचा आणि माणुसकीचा खून. सहा जानेवारी, सकाळचे सहा वाजलेले.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
घरात शांत झोपलेला तरुण आणि डोक्यात टणक वस्तूने केलेला क्रूर हल्ला. शिंदे येथील हनुमंत गोरख घालमे, वय पस्तीस वर्षे, राहत्या घरात झोपेत असतानाच त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. डोक्यावर घाव, रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आणि संपूर्ण गाव हादरून गेलं. प्रश्न एकच होता, खून कोणी केला? पोलिसांनी तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेची पथकं मैदानात उतरली. पंधरा दिवस नातेसंबंध तपासले, आर्थिक व्यवहार तपासले आणि मग समोर आलं एक धक्कादायक सत्य.
तुम्ही इथून उचला, आमचा काही संबंध नाही.
हा खून कुणा बाहेरच्याने नाही, तर सख्ख्या भाच्यानेच केला होता. आरोपी आहे तेजस रामदास अनुभुले, वय एकवीस वर्षे, रा घुमरी, ता कर्जत. पण प्रश्न असा, भाच्याने मामाचा खून का केला? कारण आहे पैसा. हनुमंत घालमे यांच्यावर मोठं कर्ज होतं. ते सतत भाच्याकडे आणि त्याच्या आई-वडिलांकडे पैशांची मागणी करत होते. याआधीही तेजसच्या कुटुंबाने मदत केली होती. पण अलीकडे थेट मागणी आली दहा लाख रुपयांची. घरच्यांनी नकार दिला आणि मग घालमे यांनी थेट जीवे मारण्याची धमकी दिली. इथंच तेजसचा संयम सुटला, रक्त उकळलं आणि त्या संतापात मामाच्या डोक्यात टणक हत्याराने घाव घातला. क्षणात नातं संपलं आणि आयुष्यही. आज आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. पैशासाठी माणूस इतका अंध का होतो? नात्यांवर कुऱ्हाड चालवायला क्षणभरही विचार का करत नाही? हा खून एक इशारा आहे. पैसा सगळं काही नसतो, पण पैशासाठी माणूस सगळं काही गमावतो.